हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत आहात ना? नवीन वर्षाची सुरुवात चांगली झाली असेल तरी तुम्हाला नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. आणि मी लेट तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आज सकाळचं वातावरण असं आहे, आमच्या इकडं ढगाळलेलं वातावरण आहे, पाऊस अजिबात नाही आहे, पण 2 दिवसापासून आभाळच आहे आमच्याकडं. तुमच्याकडं आहे का वातावरण तसं? प्लीज कमेंटमध्ये सांगावे. आणि माहिती आहे का, मुंबईला पाऊस चालू आहे, त्यामुळे इकडं आमच्या पुण्याकडं पण थोडं ढगाळलेलं वातावरण आहे. होऊ शकतो की पाऊस येण्याची शक्यता असेल कदाचित, पण आता पावसामुळं ना थोडं म्हणजे शांत पण वाटतं आणि थोडं रिलॅक्स पण वाटतं नाही का. वातावरण एकदम ढगाळलेलं असलं का एकदम शांत, म्हणजे दिवस कसा जातो आपल्याला माहीत पण नाही पडत. तर छान वाटतं. तर मित्रांनो, कसं आहे ना की त्यामुळे कामं पण पटापट होतात. इकडं बघा, माझा चहा पण रेडी झालेला आहे आणि मी भांडी पण घासून घेतलेली आहे. तर भांडी पटापट मी कामे आवरून घेते, कारण मला पटापट कामं करण्याची सवय आहे, त्यामुळे मग. आणि हे इथे मी रात्रीला चटई टाकून ठेवते, कारण की थंडी खूप आहे ना. आणि आमचा किट्टू बाबा तर नेहमी पसारा करून ठेवतो, कितीही आवरत बसा तरी पसारा काही कमी होत नाही. आणि मुलं ज्या घरामध्ये असतात ना तिथे पसारा असतोच असतो. तर कोणाकोणाकडे मुलं असेच पसारा करतात ते मला सांगा. आणि माहीत आहे का, इकडून पण खिडकीतून छान वातावरण दिसतं. आणि तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. बाहेर पण मी कपडे वगैरे सगळे धुवून काढलेले आहे. तर सॉरी, कपडे धुतलेले नाही आहे, मी फक्त अंगणामध्ये पाणी टाकते आणि स्वच्छ धुवून घेते, कारण की इथे कबूतर फार आहेत ना, तर कबूतर इथे ना पोटी वगैरे करतात आणि घाण करून ठेवतात, त्यामुळं नाही का मला हे साफ करतच राहावं वाटते. आणि इथलं तुम्हाला वातावरण दाखवते. हे रोज मी व्हिडिओजमध्ये शॉर्टमध्ये टाकते ना तेच आहेत, तुम्ही जर म्हणत असाल तर. आता इथे मी रात्रीची तयारी करत आहे, भेंडी वगैरे कापून ठेवलेली आहे आणि चहा पण झालेला आहे आणि पाणी पण ठेवलेलं आहे. सॉरी, हा सकाळचा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला बाहेरचं दाखवते. नेहमीच मी तुम्हाला दाखवत असते आणि आज पण दाखवते. काल तुम्हाला मी दाखवलं ढगाळलेलं होतं, आज बघा किती छान ऊन आहे, खूप छान ऊन आहे. आणि इकडं पप्पा झोपलेला आहे किट्टूच्या, आणि किट्टू उठून नाही का त्याचं कार्टून बघायला, त्याला दिवस निघाला ना का कार्टूनच बघायचं असतं. आणि मुलांना पण ते सवय असते. आणि मी पण मला काम करायचं आहे ना, त्यामुळे मग मी त्याला कार्टून बघू देते, नाहीतर मग तो रडतो. आणि इकडं परत मी तुम्हाला दाखवते, या दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे ना, त्याच्यामुळं माझे कपडे वगैरे झालेले आहे. तुम्ही बघितलं ना, 10:30 वाजले माझे, 10:30पर्यंत माझे कपडे वगैरे होऊन जाते. आणि ते जे ब्लँकेट तुम्हाला दिसत आहे पाठीमागं बेडवरती, ते माझं नाही आहे, ते घरमालकाचे आहे. तर ते पण वरती येऊन कपडे सुकवतात आणि धुतात पण, कारण वरती 2 नळ आहे ना, त्यामुळं मग ते पण वरतीच येतात. आणि त्यांना पण जागा नाही आहे ना, कारण की खूप रूम थोडं म्हणजे स्पेस खूप कमी आहे, त्यामुळं ते वरतीच येऊन टाकतात. म्हणजे सर्वच भाडेकरू इथे भाडेकरू नाही का, सर्व वरतीच आणून टाकतात त्यामुळं. आणि इथे आमच्या किट्टू बाबाचं कार्टून चालू आहे फेवरेट. आणि इथे मी चादर ठेवलेली आहे, ते सगळं निघणं मारा, कारण की इथला पसारा आवरायचा आहे. इथला पसारा आवरला की मग मी सगळं नाही का चादर वगैरे सगळे इथे बेडवरती लावून ठेवते नीट.
क्या?
आता सध्या जे पप्पा उठले आणि इथे आमचा किट्टू बाबू खेळत बसला आहे.
ये कुछ नहीं का.
त्याला खूप खेळायचं बाहेर वाटते, पण मला भीती वाटते, ग्रिल आहे त्यामुळे मला थोडंसं भीती वाटते, म्हणून मी नाही का काय करते, त्याच्या पाठीमागे जाते.
ये सब खत्म करो. कमर खत्म करो.
त्याला खूप
अरे.
आणि खूप खूप असू शकते.